बदली करण्यासाठी शिक्षकानं चक्क पन्नास हजारांच्या नोटा जिल्हा परिषदेच्या आवारामध्ये टाकल्या होत्या. कोल्हापुरात शिक्षक संजय बेरड हे या हे अपंग शिक्षक आहेत. त्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पुढाकारानं हे आंदोलन केलं. शाहूवाडी तालुक्यातल्या डोंगराळ भागातल्या बदली रद्द करून शिरोळ तालुक्यात ती करावी अशी मागणी बेरड यांनी केली. त्याला सहा महिने झाले तरी देखील जिल्हा परिषदेतल्या अधिकाऱ्यांनी पैशांसाठी बदली रखडवली असा आरोप बेरड यांनी केला. त्याचा निषेध म्हणून आज जिल्हा परिषदेच्या दारांमध्ये पाचशे रुपयांच्या नोटा अंथरून आंदोलन करण्यात आलं. विशेष म्हणजे या आंदोलनासाठी चलनातून रद्द केलेल्या नोटा वापरण्यात आल्या होत्या.
माझी सर अंबर्डे शाळेहून शाहूवाडी तालुक्यामधून माझी विनंती बदली अपवादात्मक परिस्थिती पॅरालिसिस आणि किडनी विकार असल्यामुळं शिरोळ तालुक्यात कुठेही करण्यात यावी, जेणेकरून मला येणे जाण्यासाठी त्रास होऊ नये. एस टीचा उपयोग करता येईल मला जवळच्या जवळ, कारण मला सहवासाची गरज असते, दोघं लागतात कुठे गेलं तर जवळ.